अतिवृष्टी पाहणी दौऱ्यात पालकमंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर. लोणार तालुक्यातील सर्व मंडळात मागील आठवड्यात ढगफुटी सदृश पाऊस पडला. अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं तर अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या. तर 8 ते 10 दिवसांपासून शेताला तलावाचं स्वरूप आलं असून त्यामध्ये शेतकऱ्यांची उभं पिकं सडून गेल्यामुळं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले घास निसर्गानं हिरावून नेला. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला असून तात्काळ मदत मिळावी अशी शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. आज 12 वाजल्यापासून पालकमंत्री Makarand Aba Patil व आमदार मनोज कायंदे, आमदार सिद्धार्थ खरात, जिल्हाधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी, तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी सह तालुक्यातील देऊळगाव, कुंडपाळ, बिबखेड, वडगाव, तेजन सह अनेक गावात शेतकऱ्यांच्या बांधावर जात शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या व जे काही मंडळ व गावे अतिवृष्टीत बसले नाही त्यांचाही समावेश करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी, तहसीलदार, कृषी अधिकारी यांना पालकमंत्री यांनी दिल्या असून नुकसानीपासून कोणीही वंचित राहणार नाही असं आश्वासन पालकमंत्री Makarand Aba Patil, आमदार मनोज कायंदे यांनी दिले. या दौऱ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नितीन कायंदे, सदाशिव मुंडे, अरविंद चव्हाण, सुनील केंद्रे, रमेश अंदळे, अंबादास खंड, गजानन मुर्तडकर, विठ्ठल आटोळेसह शेकडो शेतकरी बांधव उपस्थित होते. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार.
असं होतं. त्याच्याशिवाय असं होणार
आबा इकडनं.
खाली बघ.
अजून अवस्था.
नसेल तर ते मी घ्यायला लावतो. तुम्हाला निवेदन देतो.
पूर येऊन नुकसान झाले.